नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि आज आपण खूप सुंदर अशी लोटसची नथ बनवतोय, महाराष्ट्रीयन त्याला लुक देणार आहोत. तर इथे सगळ्यात आधी मी वीस गेजची तार घेतलेली आहे आणि त्याला एक राऊंड बनवून घेते, एक लूप बनवून घेते. हे बघा, हा लूप बनवून घेतला आणि याला थोडासा आपण नथेचा आकार देणार आहोत. तर नथेचा आकार दिला आणि रॅपिंगसाठी झिरो पॉईंट तीन गेजची तार घेतलेली आहे. तर झिरो पॉईंट तीन गेजची तार येथे आपण रॅप करून घेऊया आणि त्याच्यानंतर वरती आपल्याला हा ड्रॉप शेपचा जो कुंदन आहे तर तो कुंदन आपल्याला इथे अटॅच करून घ्यायचा आहे. तर हा कुंदन मी व्यवस्थित याला फिटिंगमध्ये लावून घेते. हे बघा, हे व्यवस्थित येथे मी फिटिंगमध्ये बसवून घेते. तर इथे बघू शकताय खूप छान असं येथे हे फिटिंग करून घेते. याला आपण खूप सुंदर असा लुक देणार आहोत. दोन ते तीन वेळेस आपण याला छान असं पॅक करून घ्यायचंय. आणि हिथं आपली जी आधीची तार होती तर ती कट करून घेतलेली आहे. हे बघा, आणि आता आपण येथे याच्यामध्ये हे मोती टाकून घेणार आहोत. तर हे झिरो एम एम चे मोती आहेत, एक एम एम चे नाही, लहान मोती घेतलेले आहेत का तर आपल्याला नथ एकदम लहान बनवायची आहे त्याच्यामुळे. आणि इथे बघा आता खूप सुंदर अशी ही नथ तयार होत आहे. तर येथे दहा मोती ओवून घेतलेले आहेत, हे बघा. आणि आता आपण याला याच्या शेपमध्ये लावून घेतलेला आहे. तर हे बघा, आणि येथे व्यवस्थित फिक्स केलं. आता आपण याला पॅक करून घेऊया. तर या ड्रॉप शेपचा जो कुंदन आहे त्याला आपल्याला हे मोती व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहेत. तीन किंवा चार वेळेस आपल्याला हे चारी बाजूनी चांगलं पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे ती मोत्यांची माळ जी आहे तर ती निघणार नाही. तर हे अशा पद्धतीने हे मी पॅक करून घेते.
हे बघा, हे एकदम व्यवस्थित पॅक झालेलं आहे. आणि आता आपण येथे हे लोटस आहे तर हे लोटस येथे अरेंज करणार आहोत. तर ही डायरेक्ट याच्यातून जात आहे हे लोटस. येथे बघू शकता मी वीस गेजची तार घेतली, त्याच्यामुळे डायरेक्ट तारेमधून लोटस गेलेला आहे. तर येथे मी व्यवस्थित याला पॅक करून घेते. वरच्या साईडला आपण दोन वेळेस पॅक करू आणि खालच्या साईडला देखील याला आपण दोन वेळेस पॅक करून घेऊया. लोटस फक्त व्यवस्थित घालायचा आहे. तर हे थोडासा हां आता एकदम परफेक्ट बसला, मग अशी थोडासा क्रॉस झाला आता. तर आता आपण हे लोटस पॅक करून घेऊया. तर इथे बघू शकता याला वेज असतात, तर त्या वेजांमधून हे छान असं पॅक करून घ्यायचं आहे. आता सध्या खूप ट्रेंडिंगला आहे हे लोटस, तर तुम्ही नक्की ट्राय करा याची नथ. आता वरच्या साईडला मी याला पॅक करून घेते. हे बघा, हे बघा व्यवस्थित फिटिंग करून घेतलेलं आहे. हे बघा, याच्या खाली रेड कलरचा मी एक क्रिस्टल टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी एक मोती टाकून घेते, डायरेक्ट तारेमधूनच ओवून घेत आहे. आणि येथे एकदम फिटिंग करूया अशा पद्धतीने. येथे बघू शकताय खूप सुंदर अशी ही नथ दिसत आहे, एकदम लहान आहे आणि याचा लुक बघू शकताय अतिशय सुंदर आहे. तर इथे थोडासा मला चेंज करा असं वाटतं, इथे थोडंसं अपूर्ण वाटतं, त्याच्यामुळे इथे आपण थोडेसे घुंगरू टाकून घेऊया. तर ही तार काढते आणि आता आपण येथे वरच्या साईडला जाऊया आणि इथे घुंगरू टाकून घेऊया थोडेसे. आणि आता याच्यामध्ये घुंगरू टाकते.
तू असं गोल गोल केलं ना
खूप सुंदर याला याच्याने लुक येणार आहे. हे सध्या
पहिल्यांदा.
खूप ट्रेंडिंगला आहे, त्याच्यामुळे दिसायला देखील ते तेवढंच आकर्षक दिसतं. मधला जो गॅप आहे तर तो देखील भरून येतो आणि दिसायला देखील छान दिसतं.
जा तू.
तर हे बघा, या दोन्हीच्या मध्ये मी आणलेलं आहे आणि व्यवस्थित हे येथे फिक्स करून घेते.
साप आहे.
हे बघा, येथे फिक्स करून घेतलं म्हणजे याचा जो गॅप आहे तर तो देखील भरून निघाला आणि दिसायला देखील हे सुंदर दिसत आहे.
आपल्याला जायचं बस. बस आपल्याला
हे बघा,
इथं आहे ब्रिज.
तार थोडीशी लूज झाली. नथ बनवताना आपल्याला एकदम फिटिंग मध्येच बनवायची आहे. कोणतीही नथ तुम्ही बनवाल तेव्हा थोडासा लेट झाला तरी चालेल, परंतु फिटिंग मध्येच बनवा, नाहीतर त्या नथेचा काही उपयोग होणार नाही.
चला. ए,
तर हे बघा, अशा पद्धतीने मी याला छान असं अरेंज केलं आणि जसं पाठीमागं आपण येथे क्रिस्टल टाकले होते तर ते टाकूया, क्रिस्टल मोती टाकून घेऊया.
आपल्याला ट्रेनिंग करायचं.
तर एक क्रिस्टल टाकला आणि त्याच्यानंतर एक मोती टाकला.
इथून स्टार्ट करायचं. तू इथं ये, इथं आता पोचलो.
हे बघा, हे टाकून घेतलं आणि आता आपण याला थोडासा नथेचा आकार देऊन घेऊया.
सापापासून
तर इथे थोडासा नथेचा आकार दिलेला आहे आणि आता येथे हे लॉरियल्स टाकून घ्यायचे आहेत. थोडेफार कलरचे लॉरियल्स आहेत, रेड कलर आणि ग्रीन कलर आहे, तर हे टाकून घेऊया. आणि शेवटी मी
हे आपलं
व्हाईट देखील एक लॉरियल टाकून घेते, हा थोडासा मोठा आहे. आणि येथे आपण हे पॅक करून घेऊया. हा काढूया व्हाईट कलरचा, थोडासा मोठा वाटतोय, याच्यामध्ये ते मॅच होत नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला काढावा लागला, तर तो मी काढला. आणि आता हे कलरचे लॉरियल्स इथे ठेवलेत आणि पॅक करून घेतलेला आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आता एक्स्ट्राची जी तार आहे तर ते आपण कट करूया. एकदम फिटिंगमध्ये घ्यायचं आणि मगच आपल्याला तार कट करायची आहे. फिटिंग नाही आली तर नथ लूज पडते. तर हे मी कट करते एक्स्ट्राची तार आणि याला थोडंसं आतल्या साईडला टक करते आणि हे व्यवस्थित याला नथेचा आकार देऊन घेते. हे बघा, अशा पद्धतीने. आणि हे याला सगळ्यात शेवटी आपण छान असं लूप बनवून घेऊया.
आता बसणार.
मी कुठं बसणार? तू तिथं बस.
याला थोडं आतल्या साईडला आपण टक करूया म्हणजे फिटिंग एकदम परफेक्ट बसेल. आणि इथे बघू शकता अतिशय सुंदर एकदम मीडियम साईज, जास्त छोटी नाही किंवा जास्त मोठी नाही, नथ तयार आहे. ट्रेंडिंगला असणारी लोटस नथ. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बाय, धन्यवाद.